जेल का जवाब, जेल का जवाब, जुड़ेगा भारत, जीतेगा इंडिया, जुड़ेगा भारत, जीतेगा इंडिया, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, लड़ेंगे। पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से। पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से। जुड़ेगा भारत, जीतेगा इंडिया, जुड़ेगा भारत। देखिए, जिस तरह से भ्रष्टाचार हो रहा है, जिस तरह से बीजेपी ने पूरी तरह से तानाशाही मचाई है, उसके खिलाफ इंडिया गठबंधन ने पूरे जोश के साथ में यहाँ पर आए हैं नामांकन करने के लिए। हमारे भूषण पाटिल जी जो कांग्रेस के तरफ से है, उनके तरफ से हम लोग आए हैं, एकत्रित हुए हैं और जेल का जवाब वोट से देंगे। जिस तरह से तानाशाही करके हमारे सीएम अरविंद केजरीवाल जी को जेल में डाला गया है और भ्रष्टाचार से पूरा लुप्त उसे हटाने का काम करेंगे। अब की बार तड़ी पार होएंगे ये बीजेपी की सरकार। इसी के साथ मैं कहना चाहूंगा, सबको अपनी आंखें खोलकर इस बार मत करना होगा, वोट करना होगा और इंडिया को जिताना होगा और इंडिया के लिए आपको वोट करना होगा। लड़ेंगे, लड़ेंगे, पहले लड़ते गोरों से,
जीतेंगे, जीतेंगे। अब लड़ेंगे चोरों से।
पहले लड़ते गोरों से, जेल का जवाब, जेल का जवाब, जुड़ेगा भारत।
अब लड़ेंगे चोरों से। वोट से, वोट से। वोट से नहीं, नहीं।
दोन्ही उमेदवार उत्तर पश्चिम असेल आणि उत्तर अ, मुंबई असेल, दोन्ही उमेदवार आज नामांकन दाखल करण्यात निघाले, मोठं शक्ती प्रदर्शन केलं, काय सांगा?
शक्ती प्रदर्शन नाही, पूर्ण उत्तर मुंबई आणि नॉर्थ वेस्टची जनता आज या ठिकाणी नॉमिनेशनसाठी आलेली आहे आणि जे मुख्यमंत्री साहेबांनी काल जे सांगितलं त्याचा उलटच होणार आहे. मुंबईमध्ये सहा ते सहा सीट महाविकास आघाडीचीच येणार आहे, कारण त्यांच्याकडे शेवटपर्यंत कॅन्डिडेटच नव्हतं.
कोणाला बाहेरून आणलं आहे, कोणाहून दिल्लीवरून आणलेला आहे. शेवटी या दोन्ही तिन्ही ठिकाणीवरती कोणीही त्यांचा नेताही लढायला तयार नव्हता, अशी परिस्थिती मुंबईमध्ये आलेली आहे. आणि मुंबईमध्ये आता एका ठिकाणी जे आज नॉमिनेशन करतो तिकडे खरी सेना आणि खोटी सेनामध्ये स्पर्धा आहे. बघूया आता कुठली सेना येते निवडून.
काल अ, उत्तर मुंबईमध्ये प्रचारादरम्यान जे पियुष गोयल आहेत त्यांना कुठेतरी त्या मच्छीच्या वासाचा त्रास झाला होता अशी चर्चा आहे. काय सांगेल यासंदर्भात?
नाही, त्या संदर्भात मला एकच सांगायचं की स्थानिक आणि बाहेरचा अशी स्पर्धा आहे आणि शंभर टक्के सहा ते सहा सीट महाविकास आघाडी हीच निवडून येणार. हो, जा. नाही नाही, उमेदवारी देण्यामध्ये त्यांना उशीर झाला आहे. आमचा उमेदवार तर स्थानिकच आहे, तो तिथेच राहतोय, तिथेच जन्मलेला आहे. आमदारकी लढली त्यांनी, नगरसेवक लढलेला आहे आणि भूषण पाटील स्थानिक आहे आणि बाहेरचे जे आले त्यांना दिवस मोजावा लागतोय. काँग्रेस पक्षाला दिवस मोजायची गरज आहे आणि मुंबईमध्ये खरी सेना आणि खोटी सेनामध्ये स्पर्धा आहे आणि खरी सेनाच निवडून येणार आहे.
News वाला आपका पीछे
उधर नहीं नहीं उधर नहीं, इधर रैली किधर है? Rally rally.
इसका कभी लॉटरी लग भी सकता है, मैं तो सच्ची बोलता हूँ यार.
हम तुम्हारे साथ हैं.
तो आगे चल भाई, थोड़ा पीछे पीछे चलते रहो ना भाई.
दोन्ही उमेदवार उत्तर पश्चिम असेल आणि उत्तर अ, मुंबई असेल, दोन्ही उमेदवारांना नामांकन दाखल करण्यात निघाले, म्हणून शक्ती प्रदर्शन केले, काय सांगा?
शक्ती प्रदर्शन नाही, पूर्ण उत्तर मुंबई आणि नॉर्थ वेस्टची जनता आज या ठिकाणी नॉमिनेशनसाठी आलेली आहे आणि जे मुख्यमंत्री साहेबांनी काल जे सांगितलं त्याचा उलटच होणार आहे. मुंबईमध्ये सहा ते सहा सीट महाविकास आघाडीचीच येणार आहे, कारण त्यांच्याकडे शेवटपर्यंत कॅन्डिडेटच नव्हतं. कोणाला बाहेरून आणलं आहे, कोणाहून दिल्लीवरून आणलेलं आहे. शेवटी या दोन्ही तिन्ही ठिकाणीवरती कोणीही त्यांचा नेताही लढायला तयार नव्हता, अशी परिस्थिती मुंबईमध्ये आलेली आहे. आणि मुंबईमध्ये आता एका ठिकाणी जे आज नॉमिनेशन करतो तिकडे खरी सेना आणि खोटी सेनामध्ये स्पर्धा आहे. बघूया आता कुठली सेना येते निवडून.
काल अ, उत्तर मुंबईमध्ये प्रचारादरम्यान जे पियुष गोयल आहेत त्यांना कुठेतरी त्या मनसेच्या वासाचा त्रास झाला होता अशी चर्चा आहे, काय सांगेल यासंदर्भात?
नाही, त्या संदर्भात मला एकच सांगायचं की स्थानिक आणि बाहेरचा अशी स्पर्धा आहे आणि शंभर टक्के सहा ते सहा सीट महाविकास आघाडी हीच निवडून येणार. हो, जा. नाही नाही, उमेदवारी देण्यामध्ये त्यांना उशीर झाला आहे. आमचा उमेदवार तर स्थानिकच आहे, तो तिथेच राहतोय, तिथेच जन्मलेला आहे. आमदारकी लढली त्यांनी, नगरसेवक लढलेला आहे आणि भूषण पाटील स्थानिक आहे आणि बाहेरचे जे आले त्यांना दिवस मोजावा लागतोय. काँग्रेस पक्षाला दिवस मोजायची गरज आहे आणि मुंबईमध्ये खरी सेना आणि खोटी सेनामध्ये स्पर्धा आहे आणि खरी सेनाच निवडून येणार आहे.
उमेदवार उत्तर मुंबई के सबके लाडले, सबके चहेते उमेदवार भूषण पाटील, भूषण पाटील, भूषण पाटील, उत्तर मुंबई काँग्रेस पार्टी के.
खूप बरं वाटतंय आणि ही लाख लाख हजारोच्या संख्येने ही जी गर्दी आलेली आहे समर्थनाचा बघून आनंदच होत आहे. असं आहे, मी वारंवार सांगत आहे तुम्हाला, पियुष गोयलजी जे आले आले आहेत, हाय प्रोफाईल नेता आहे, हायफाय नेता आहेत, दहा वर्ष दिल्लीत केंद्रीय मंत्री राहिले, पण जनसामान्याचा जमन सेवा करण्याचा त्यांना काही अनुभव नाही, काहीच त्यांनी इथे काहीच त्यांचं कार्य नाही आहे.
हॅलो, काँग्रेस पार्टी के, हॅलो, महाविकास आघाडीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार आयुष्यमान भूषण पाटील,
आणि त्या त्या उलट मी इथे स्थानिक असल्यामुळे, भूमिपुत्र असल्यामुळे, लोकांमध्ये वावरत असल्यामुळे लोकांचे हजारो प्रश्न आम्ही तिथे सोडवलेले आहेत.
महाविकास आघाडीचे उमेदवार भूषण पाटील यांच्याच बरोबर आमदार भाई जगताप साहेब आहेत, कार्याध्यक्ष Charansingh Sapra,
लोक एकेका गल्लीत शंभर शंभर वेळा आम्ही गेलेलो, लोकांशी भेटलेलो, लोकांशी डायरेक्ट आम्ही कनेक्ट आहोत. Twenty four by four seven by seven आम्ही तिकडे कार्यरत आहोत. ह्याचा फायदा आम्हाला होणार आहे नक्कीच.
महाविकास आघाडीचे उमेदवार भूषण पाटील आज आपल्या आपल्या भेटीसाठी आलेले आहेत, आपल्या आशीर्वादासाठी आलेले आहेत, फॉर्म भरायसाठी आलेले आहेत.
बिलकुल बिलकुल, मी पहिल्यांदाच सांगितलं ना, बाहेरून आलेले हायफाय
महाविकास आघाडीचे उमेदवार भूषण पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार भूषण पाटील त्यांच्याबरोबर राजगाव Marathi.
उमेदवार आणि मी एक स्थानिक भूमिपुत्र हाच लढा होणार आहे.